सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ सचिन दादा ढवळे यांचा आहे. हे दादा लातूरचे रहिवासी आहेत. दादांनी आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खूप सुंदर असा अनुभव महाराजांनी यांना दिला आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही आणि मनात भीतीही वाटणार आहे. त्याचबरोबर महाराजांची प्रचिती, महाराजांच्या लीला आणि स्वामी शक्ती आपल्याला कळणार आहे. महाराजांची सेवा केलेली कशी आपल्याला फळ देते हे आपल्याला या अनुभवातून कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असेल त्यांनी या चॅनलवर या नंबरवरती अनुभव शेअर करावे. तसेच जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महाराजांचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करते. दादाच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सचिन ढवळे, मी लातूरचा रहिवासी. आज मी माझा अनुभव शेअर करत आहे. तसं तर खूप दिवस झाले अनुभव शेअर करायचा होता, पण योग्य वेळ कधी आलीच नाही. ती योग्य वेळ आत्ता आली आहे असे वाटते. काय झालं होतं ना की आमच्या घरामध्ये मी लहान असल्यापासून स्वामीमय वातावरण होते, कारण माझे आजोबा, आई वडील हे सर्व स्वामींचे भक्त. त्यामुळे आमच्या घरात स्वामींची खूप सेवा होते. त्यामुळे लहानपणापासूनच माझ्यावरती स्वामींचे नामस्मरण, स्वामी श्री स्वामी समर्थ मंत्र रुजला गेला होता. मी फार काही सेवा करत नाही, पण तीन अध्याय अकरा माळी केल्याशिवाय मी घराबाहेर कधीही पडत नाही. माझी ही एवढी सेवाच मी करतो. आणि त्या व्यतिरिक्त जे कोणी मला दुःखित पीडित भेटेल त्यांना मी स्वामी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, तसेच त्यांना सेवाही देतो. अशी माझी तोडकी मोडकी महाराजांची सेवा. पण स्वामींपर्यंत ही सेवा नक्की पोहोचते असे मला वाटते, कारण स्वामी क्षणोक्षणी माझ्यासोबत असतात असा मला भास नेहमी होत असतो. काय झालं होतं ना की आमच्या कंपनीनिमित्त आम्हाला कायम बाहेर जावे लागते. त्यामुळे असंच एकदा आम्हाला कंपनीनिमित्त सोलापूर येथे जायचे होते. सोलापूरला जाण्यासाठी माझे तीन मित्र आणि मी जाणार होतो. दुसऱ्या दिवशी जाणार होतो. आदल्या दिवशी मी सर्व काही पॅकिंग वगैरे करून ठेवली. दुसऱ्या दिवशी पहाटेच निघायचं होतं. मी महाराजांची सेवा केली आणि निघालो. निघाल्यानंतर आम्ही फोर व्हीलर गाडीमध्ये गेलो. सोलापूर येथे जाऊन आम्ही आमचे सर्व काम व्यवस्थितपणे पार पाडले. अक्कलकोटला जाण्याची इच्छा होती, पण मागे पण यायचं होतं आणि कंपनीचं कामही होतं, त्यामुळे जाता आले नाही. मग आम्ही आम परतीचा प्रवास चालू झाला. आम्ही पुन्हा मागे निघालो. मागे निघाल्यानंतर आम्हाला खूप वेळ झाला होता, रात्र झाली होती. आम्ही एका हॉटेलला जेवण केले. जेवण झाल्यानंतर जवळपास साडे अकरा वाजून गेले होते. आम्ही गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर काय झालं ना की आमची गाडी थोडीशी पुढे गेली आणि एका रस्त्याला लागली. रस्त्याला लागल्यानंतर रस्त्याला फारशा गाड्या नव्हत्या, थोड्याच गाड्या होत्या, ये जा करत होत्या. आणि जाता जाता काय झालं, अचानक आमची गाडी बंद पडली. गाडी बंद पडल्यानंतर आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न होता. आम्ही खूप जणांना हात करत होतो, पण कोणीही आमची मदत करत नव्हतं. आमच्यापासनं जोरात गाड्या घेऊन जात होतं. आता ह्या रात्री इथे कशी काढायची आणि काय करायचं काही समजत नव्हतं, कारण जवळपास कुठेही गॅरेजही नव्हतं. मग काय करावं, तर असंच करता करता थोड्या वेळाने एक गाडी येऊन आमच्यापाशी थांबली. त्यात एक वृद्ध व्यक्ती होते, एकच व्यक्ती होते. त्यावेळेस <clears throat> त्या व्यक्ती म्हटल्या की काय झालं आहे. आम्ही सर्व काही त्यांना सांगितलं आणि आमची मदत करावी अशी त्यांना विनंती केली. त्यावेळेस ती वृद्ध व्यक्ती आम्हाला बोलली, तुमची गाडी येथे बंद पडली हा खूप मोठा अपशकुन आहे, कारण ही शापित जागा आहे, इथे खूप वेळेस ॲक्सिडेंट झालेले आहे. असे म्हटल्यानंतर मनात खूप भीती वाटली आणि घाबरगुंडीही सुरू झाली. आणि आम्ही त्यांना बोललो की आम्हाला इथून पुढे तुम्ही घेऊन जाता का? त्यावेळेस ते बाबा बोलले की इथून पुढे तुम्हाला एक गाव आहे, तिथपर्यंत मी नेऊ शकतो, सोडवतो, पण एकच प्रॉब्लेम आहे की गाडीमध्ये तीनच व्यक्ती बसतात, चार व्यक्ती बसणार नाही. असं ते बोलल्यानंतर आता काय करावं? त्यावेळेस लगेच दोन जे मित्र होते ते मागच्या सीटवरती गाडीवर जाऊन बसले. आता मी आणि माझा दुसरा मित्र आमच्यापैकी कोण जाणार हा मोठा प्रश्न होता. त्याच वेळेस अचानक माझ्या तोंडातून शब्द निघाले, तू जा, मी इथे थांबतो. आणि बाबांना विनंती केली, बाबा यांना सोडून तुम्ही पुन्हा मागे मला घेण्यासाठी येताल का? तेव्हा ते बाबा बोलले, हो नक्की येईल. असं बोलल्यानंतर ते तिघे निघून गेले. माझ्यापासून ती गाडी खूप दूर गेली, मला दिसेन अशी ती गाडी झाली. आता मी एकटाच येथे राहिलो होतो. आता सर्वकड सुनसाट झालं होतं आणि त्यांनी सांगितलं ही शापित जागा, त्यामुळे मनात खूप भीती वाटत होती. अचानकपणे महाराजांचा तारक मंत्र मनात चालू झाला. तो ओठातून तारक मंत्र पुटपुटू लागलो, महाराजांचे नामस्मरण करू लागलो. त्यावेळेस अचानक हवा सुटली आणि खूप भीती मनात वाटत होती. पायाचा थरथरकाप चालू झाला. त्यावेळेस खूप जोरात वारा आला आणि अचानक माझे पाऊल पुढे सरकू लागले. काय होतंय काही कळेना. माझ्या पायावरती माझा ताबा राहिला नाही. मी चालू लागलो. पुढे खूप कोणीतरी आहे असा भास मला होत होता आणि त्याच्या पाठीमागे मी चालत होतो आणि तोंडामध्ये महाराजांचा तारक मंत्र कंटिन्यू चालू होता. मी सलग चार तास चालत होतो. वेळ होती पहाटेची, पहाट झाली होती. त्यावेळेस मी डायरेक्ट अचानक अक्कलकोटच्या मंदिरामध्ये पोहोचलो होतो. हे बघितल्यानंतर माझं डोळ्यावरची विश्वास बसेना. मी मंदिरामध्ये कसा आलो, अक्कलकोटमध्ये कसा आलो? मी तर चालत होतो, एका मोठ्या घनदाट जंगलातून मी चालत होतो, इथे कसं आलो हे मला काही कळायला मार्ग नव्हता. त्यावेळेस काय झालं की मला जेव्हा मी अक्कलकोटचं दर्शन घेतलं आणि पुन्हा परत मागं गाडी प जवळ आलो, तेव्हा कळालं की तो शा शापित व्यक्ती, ती म्हातारी व्यक्ती दुसरी कोणी नसून तर ती एक वृद्ध व्यक्ती म्हणजे ते एक शापित व्यक्ती होता, ज्याचा ॲक्सिडेंट तिथे झालेला होता. आणि मला तिथेच वार्ता कळाली की माझे जे तीन मित्र होते त्यांचा रात्रीच एका गाडीमध्ये ॲक्सिडेंट झाला आणि तिघेचे तिघंही मृत झाले आहे. असं कळल्यानंतर माझी पायाखालची जमीन सरकली, कारण माझे तिन्ही मित्र गेले होते मला सोडून आणि मला खूप भीती वाटत होती. आणि महाराजांना मी धन्यता व्यक्त केली, कारण स्वामींनी मला थांबवले नसते, मी स्वामींच्या सेवेत नसतो तर कदाचित आज मी तुमच्यासोबत हा अनुभव शेअर करत नसतो, कारण मीही माझ्या मित्रांसोबत गेलो असतो आणि माझेही तिथे असेच काहीतरी झाले असते. बघा, मी मला फक्त आणि फक्त स्वामींनी वाचवले असं मला वाटतं. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव हा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.